सर्वांना विनम्र अभिवादन. मी अमरजा चव्हाण, एक सामाजिक कार्यकर्ती, तुमच्यातीलच एक, काही वेगळी नाही. आठ मार्च जागतिक महिला दिन. या दिनाचे औचित्य साधून जगभर स्त्री शक्तीचा जागर व जाणीवांचा गोफ विणला जातो. पण सर्वसामान्य सुखवस्तू घरातील महिलांनी सामाजिक कामात आपले योगदान द्यावे हा विचार मला सतत सतावत असतो. यामागे कारण हेच आहे की बदलती जीवनशैली, शहरीकरण, जागतिकीकरण या सर्वांचा परिणाम माणूसपण टिकवून जगण्यापासून आपल्याला दूर करत आहे. मी, माझं या पलीकडे विचारच आपण करत नाही. स्त्रियांनीच नाही तर स्त्री स्त्रियांनीच नाही तर सुस्थितीतील प्रत्येकाने आपल्या समाज बांधवाप्रती बंधुत्व, समता या नात्याने पाहण्याची अगदी आवश्यक बाब आहे. आपली संस्कृती व स्वातंत्र्य ही अनेक वेगवेगळ्या महान क्रांतिकारी देशभक्त महिलांच्या व वीरांच्या बलिदानाने, त्यांच्या निस्वार्थ त्यागावर आधारित आहे. आपण आज महिला म्हणून जे स्वातंत्र्य उपभोगतो आहे त्यात मासाहेब जिजाऊ, ताराराणी, सावित्रीबाई फुले अशा कित्येक महिलांनी निस्वार्थ जीवन स्वीकारून देव, देश आणि धर्मापायी कष्ट सोसले. आपल्याला नेहमीच वाटत असतं की मी एकटी काय करणार, मला माझ्या असंख्य जबाबदाऱ्या आहेत. पण समाजात डोळसपणे वावरताना हे नक्कीच जाणवतं आपल्याला, महिला आपल्या वेळेचं नियोजन करून आपल्या समाजात समाजासाठी कार्य करतात, वंचितांना, शोषितांना मदत करतात. आपल्या संत परंपरेतील माऊली म्हणजे ज्ञानेश्वर. त्यांनी विश्वातील प्रत्येकासाठी पसायदान मागितलं, पण स्वतःसाठी काहीच नाही. भारतीय संस्कृतीचे हेच वैशिष्ट्य आहे. आपण मानवता, माणुसकी हाच खरा धर्म मानला आहे. समाजसेवा म्हणजे अनेक प्रकारे करता येते. आपला वेळ देऊन, आपल्याकडे असलेले विशेष ज्ञान देऊन, आपण वेळ देऊ शकत नसू तर आपल्या उत्पन्नातील काही अंश देऊन, आपल्या अनेक छोट्या छोट्या म्हणीतून आपल्याला जगण्याचं बळ मिळतं, संदेश मिळतात. कर भला तो हो भला, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुला, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. तुकोबारायांची ही ओवी सामाजिक कामातून आपल्याला प्रत्यक्ष देवाची भेट घडवून देतो. आपल्या संस्कृतीतील अनेक सणवार, परंपरा या माणसाला माणुसकी शिकवतात. त्यात काळानुसार बदल करून या प्रथा परंपरांचे स्वरूप बदलून आपण डोळसपणे तळागाळातील वंचितांच्या अडचणी नक्कीच सोडवू शकतो.
आपण आपले घर लखलखीत स्वच्छ करताना आपला परिसर आपला मानून स्वच्छता ठेवणं, पर्यावरणाचा विचार करून आपल्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण, आपल्या मुलां मुला नातवांच्या वाढदिवसानिमित्त एखादा अनाथ गरजू मुला मुलींची फी भरणं. आपल्याला सुधामूर्ती, टाटा बिर्ला होता येणार नाही, पण छोट्या छोट्या गोष्टीतून हे समाज ऋण नक्कीच फेडता येऊ शकतं. आम्ही अनेक सामाजिक संस्थांना गेली कित्येक वर्ष पिढ्यानपिढ्या सामाजिक काम करताना पाहत आहोत. श्रद्धेय बाबा आमट्यांनी आनंदवन वरो वरोरा येथे बंजर जमिनीवर वनराईने सजलेले तीन हजार कुटुंबांचे कुटुंब बसवले आहे. त्यांची चौथी पिढी याच कार्याचा वसा वारसा घेऊन असंख्य दुःखित व्याधीग्रस्तांचे जीवन पुनर्वसित करून आनंद निर्माण करत आहे. हे जीवन खूप सुंदर आहे. याचे वैशिष्ट्य हे आहे, आपण मानवता, विश्वशांती, विश्वबंधुत्व या त्रिसूत्रीने मंत्रित अशा भारत मातेचे नागरिक आहोत. जननी जन्मभूमी स्वर्गसे महान है, हे यासाठी तर आपण म्हणतो. माणूस म्हणून जगण्याची संधी ही एकदाच मिळते, इथे वन्स मोर नाही. तेव्हा आपले जगणे सुंदर करताना इतरांना मदत करून ज्यांच्याकडे काही नाही त्यांच्यासाठी काहीतरी करणं यापेक्षा वेगळा आनंद काय असू शकतो? महिलांना निसर्गतः शक्तिरूपात अनेक तऱ्हेने सक्षम केले आहे परमेश्वराने. त्या जाणीवांना जागं ठेवता आलं पाहिजे. स्त्री म्हणून जगताना अनेक व्यवधानावर आजची स्त्री नवीन नाविन्यपूर्ण अशी आव्हानं स्वीकारत आकाश भरारी घेत आहे. यासोबतच आपल्यातील संवेदना आणि सहानुभूती या सुंदर भावना जाग्या ठेवून प्रत्येकीनं छोट्या छोट्या गोष्टीतून सामाजिक कार्य कर केलं पाहिजे आणि ते करताही येतं. आपल्या घरातील लहान मुलांवर महत्त्वाचे संस्कार करताना त्यांना दुसऱ्याबद्दल प्रेम, करुणा, शेअरिंग is caring हे आधी शिकवलं पाहिजे. त्यांचे वाढदिवस अनाथाश्रमातील वंचितातील मुल वंचित मुलांसोबत केले पाहिजेत साजरे. त्यांच्या हातून अनाथांच्या हाती काही दिलं गेलं पाहिजे. आपण जे सांगतो त्यापेक्षा आपण काय करतो हे अधिक महत्त्वाचं आहे आणि तेच मुले पाहून शिकत असतात. समाजसेवा म्हणजे आपण जगताना दुसऱ्यांसाठी, त्यांच्या उन्नतीसाठी झटणं, भाकरीसाठी संघर्ष करणाऱ्या करणाऱ्या प्रत्येकाला शिक्षण, प्रशिक्षण देणं, वंचित समाजाला मुख्य प्रवाहात आणणं हा खरा आपला उद्देश जगण्याचा असायला हवा. आणि हे केल्यानं आपण नक्कीच आपल्या भारताला विश्वगुरू होण्याची स्वप्न जी आहेत ती पूर्ण करू शकतो.